नमस्कार शेतकरी बांधवांनो, JD NEWS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. कृपया या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकतीस मार्चची आधीच जाहीर केलेली अंतिम मुदत होईपर्यंत कांद्याच्या निर्यातीवर बंदी कायम राहील. किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि देशांतर्गत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने ही माहिती दिली. आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सरकारने एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यातीवर बंदी घातली होती. कांदा निर्यातीवरील बंदी उठवण्यात आलेली नाही. ग्राहक व्यवहार सचिव रोहित कुमार सिंग यांनी पीटीआयला सांगितले, कांदा निर्यात बंदी उठवण्यात आलेली नाही. चला पुढे जाऊया. सध्याच्या परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही. ते म्हणाले की, देशांतर्गत ग्राहकांना वाजवी दरात कांदा पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून देणे हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य आहे. कांदा निर्यातीवरील बंदी कधी हटणार? विशेषतः महाराष्ट्रात कमी कव्हरेजमुळे रब्बी कांद्याचे उत्पादन कमी होण्याची शक्यता असल्याने एकतीस मार्चनंतर सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी ही बंदी उठण्याची शक्यता नसल्याचे सूत्रांनी सांगितले. रब्बी हंगामात दोन पूर्णांक सत्तावीस शतांश कोटी कांद्याचे उत्पादन झाल्याचा अंदाज आहे. टन. कृषी मंत्रालयाचे अधिकारी येत्या काही दिवसांत महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या प्रमुख उत्पादक राज्यांमध्ये रब्बी कांद्याच्या कव्हरेजचे मूल्यांकन करतील. दरम्यान, आंतर मंत्रिमंडळ गटाने भारत सरकारच्या मान्यतेनंतर परवानगी दिली आहे. मित्र देशांशी संबंध आणि इतर परिस्थिती लक्षात घेऊन कांदा निर्यात करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.